सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत मंदिरात हनुमानजींचं कीर्तन सुरू आहे. तेवढ्यात एक माकड तिथे येतं आणि भजनाच्या तालावर नाचू लागतं. हा व्हिडिओ पाहून अनेक लोक भावूक झाले आहेत. काही जणांना हा केवळ योगायोग वाटत नाही, तर भक्ती दाखविणारा प्रसंग वाटतो. भक्तीत तल्लीन वानरराज. या व्हिडिओत एक माकड माणसासारखं दोन पायांवर उभं राहून कीर्तनाच्या तालावर हालचाल करताना दिसतं. कधी ते हात हलवतं, तर कधी पाय उचलून ताल धरतं आणि नाचू लागतं. ते पाहून असं वाटतं की माकड पूर्णपणे भक्तीमध्ये रंगून गेलं आहे. हा व्हिडिओ पाहून कीर्तन करणारे भाविक क्षणभर थांबतात आणि हा अनोखा प्रसंग पाहू लागतात. भाविकांच्या प्रतिक्रिया. काही जण जय श्रीराम असा जयघोष करतात, तर काही जण हात जोडून देवाचे आभार मानतात. संपूर्ण मंदिरात एक वेगळीच शांत आणि सकारात्मक भावना पसरल्याचे दिसते. सोशल मीडियावर यावर प्रतिक्रियांचा पूर आला आहे. एका युजरने लिहिले, आजही हनुमानजी आपल्या भक्तांमध्ये वेगवेगळ्या रूपात आहेत. दुसऱ्याने म्हटले, ही भक्ती आहे, विज्ञान याला उत्तर देऊ शकत नाही. इतरांचे मत, काही जणांनी याला दैवी संकेत म्हटले आहे, तर काहींनी भक्तीला जात, भाषा किंवा रूप लागत नाही, मन शुद्ध असले की पुरे, अशी भावना व्यक्त केली आहे. श्रद्धेची जाणीव करून देणारा प्रसंग. शास्त्रांमध्ये माकडाला हनुमानजींचे रूप मानले जाते. त्यामुळे असे व्हिडिओ पाहिल्यावर लोकांची श्रद्धा आणखी वाढते. हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी नाही, तर तो माणसाला देवाची आठवण करून देतो.